नमस्कार, मी कविता माणगावच्या टॉक शो या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. रविवार दिनांक 22 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता माणगाव तालुका कलाध्यापक संघाच्या वतीने कला महोत्सव आयोजित करण्यात आला. सर्वप्रथम आलेल्या सर्वांचं स्वागत कलाध्यापक संघाचे आयोजक तथा संघाचे अध्यक्ष श्री राजेंद्र पवार सरांनी केले. या कार्यक्रमासाठी उरणहून कलाध्यापक संघाचे महिला विभागीय अध्यक्षा श्रीमती तांबोटकर मॅडम व जिल्हा अध्यक्ष अविनाश कदम प्रमुख पाहुणे उपस्थित होते. यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. माणगाव तालुक्यातील एकूण 12 शाळांनी सहभाग घेतला. यामध्ये नृत्य, नाट्य, चित्र व अभिनय सादर करून बाल कलाकारांना आपल्या कला सादर करता आल्या. सर्व शाळांना कार्यक्रमानंतर ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. पहिला कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन सौ प्राची जेमसे यांनी केले. मोठ्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते. धन्यवाद.